दुसरा एक महत्वाचा प्रश्न मला असा एक विचारायचा होता, बैलगाडी क्षेत्रात असेल सगळ्यांचं एक मत आहे, संपूर्ण महाराष्ट्राचं मत एक आहे, जी पण बैलवाले असतील, जी महागातली बैल घेते ती ती वायदी घेतात का तर 1,00,000% घेते ती 100%. मग गरीब एक परास वायदी घेत नाहीत, पण महागातली बैल वाली वायदी घेतात, ह्याच्याबद्दल काय सांगशील तुम्ही?
नाही, घेणारच ना. काय होतंय, आज तुम्ही बाबा यांचं उदाहरण घ्या किंवा बऱ्याच जणांनी असे बैल घेतात, समजा चिके असेल, आबा असतील, यांनी एवढ्या मागाच्या 50-50 60-60 लाखाची बैल घ्यायची किंवा कॉकटेल असेल, एवढ्या लाखाची बैल घ्यायचे, ह्याच्यात तुमचं इन्कम काय नाही, बरोबर आहे.
काय नाही,
बरं, ते एक मैदान राहिला वायदे घेऊन राहिला, दुसऱ्या मैदानात मार खाल्ल्यावर परत ते जातातच ना, वायदे जरी घेतलं तर ते काय राहत नाही, ते त्याच्यावर जात असते.
नाही, पण तसं जर आपण बघायला गेलं तर बापू म्हणजे महत्वाचा मुद्दा हे आहे की छंद म्हणून आपण जोपासतो या गोष्टीकडे, कारण बैलगाडी क्षेत्रात आता तुम्ही अनुभव घेताय, जरी आपण मैदानात कुठे जात असेल तर कमीत कमी 10 ते 15 हजार खर्च कुठे गेलेलाच नाही मग तू छंद म्हणून जपत असताना वायदी हा प्रकार आणि त्याच्यातनं बरं सगळ्या गोष्टी होणं म्हणजे मग कसं काय शक्य असं?
जातोय. नाही नाही, बरोबर आहे. पण काय होतंय, आज तुम्ही एवढे मोठ्यांले मागाचे बैल घ्यायचे, तर मग वायदी एक प्रामाणिक मत आहे, ज्याची परिस्थिती आहे त्याला त्याच्याकडून वायदी नाही घेतली पाहिजे.
बरोबर,
ज्याला हाय लयच हे त्याच्याकडून घ्या, पण ज्याची परिस्थिती नाही त्याला मग माणसाची परिस्थिती बघून तुम्ही वायदी घ्या. मला हे म्हणायचं, समजा तुमचा बैल 2 नंबरमध्ये पळत असताना तर तुमच्याकडून वायदी नाही घेतली पाहिजे. म्हणजे तुमची असली परिस्थिती 100% तुमच्याकडून वायदी घेतली पाहिजे, पण तुमची परिस्थिती थोडी हे.